महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
पवनचक्की उभारणाऱ्या कंपनीचे प्रतिनिधी आणि पोलिसांच्या विरोधात तुळजापूरमध्ये शेतकरी कुटुंबाचं उपोषण. तुळजापूर तालुक्यातील बारूळ गावातील शेतकरी सचिन प्रभाकर ठोंबरे पाटील यांनी आपल्या शेतातील 20 गुंठे जमीन पवनचक्की कंपनीला भाडेतत्वावर दिली. मात्र कंपनीने 20 गुंठ्यापेक्षा जास्त जमिनीवर ताबा घेऊन पवनचक्कीचे उभारणीचे काम सुरू केल्याने पवनचक्की कंपनीला जाब विचारणाऱ्या या शेतकऱ्याला लोखंडी रॉडने मारहाण झाल्याची तक्रार तुळजापूर पोलिसात देण्यात आली. मात्र संबंधित व्यक्तीवर कोणतीही कारवाई केली जात नसल्याने शेवटी कंटाळलेल्या शेतकऱ्यांनी कंपनी प्रतिनिधी व पोलीस प्रशासनाच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आपल्या लहान लहान मुलांना घेऊन सामाजिक कार्यकर्ते विशाल रोचकरी यांच्यासह उपोषण सुरू केले आहे. संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नसल्याची भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. आवाज टीव्हीसाठी काकासाहेब कांबळे, धाराशिव.
माझ्या नवऱ्याचे तक्रार काही त्यांनी घेतली नाही. इथे यावे, आम्हाला विचारपूस करावी, आमची काय अन्याय झाला आमच्यावर हे बी घ्यावं त्यांनी आणि मीडियावर काय बी असं खोटे बातमी देऊ नये त्यांनी, एवढीच माझी अपेक्षा.
माझ्या शेतामध्ये पवनचक्कीच्या लोकांनी जे अतिक्रमण केले त्या अतिक्रमणाबाबत मी विचारपूस केला असता जी माझ्यावर मारहाण झाली होती. त्या मारहाणीमध्ये मी तक्रार दिल्या असता गेलो असता पोलीस स्टेशनमधल्या लोकांनी तक्रार घेतली नाही आणि कोणी मला विचारपूस केली नाही. याचं कारण फक्त मला यांनी पोलीस स्टेशनमधून कारण काय याचं की बाबा तक्रार एवढं मारहाण होऊन सुद्धा पोलीस स्टेशन तक्रार घेत नाही, त्याच्या मागं कोण आहे? एवढं शेतकऱ्यावर अन्याय का? पोलीस स्टेशनचा काही संबंध? पोलीस स्टेशनला मारहाण झाली तर तक्रार घ्यावं, शेतकऱ्यावर अन्याय का बरं करावा?
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या खाली मी व बारुळ येथील गरीब शेतकरी ज्याच्यावर अन्याय झाला, सचिन ठोंबरे, त्याची आई, त्याचे वडील, त्याचे मुलं, त्याचे घरचे, आम्ही सगळे पोलीस जे अन्याय करते त्या अन्यायाविरोधात आज इथं बसलेलो आहोत. ज्या पोलिसांना वाटतंय की आम्ही अन्याय केला नाही त्यांनी इथं यावं व छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या खाली बसून सगळ्याला सांगावं की अन्याय कोण करत आहे आणि कोण करत नाही व त्यांनीच इथं येऊन आम्हाला न्याय द्यावा, एवढी माझी विनंती आहे. आणि मी इथले PI Khandekar आणि ते बीट अंमलदार जे आहेत त्यांची बदली करावी. खांडेकर PI हे माझ्यावर षडयंत्र रचून खोटे गुन्हे दाखल करायचे प्रयत्न कालपासून करत आहेत आणि ते सगळ्यांना खोटं बोलतात. टीव्हीवर त्यांनी बाईट दिल्यात, टीव्हीवर बाईट आल्यात. माझं म्हणणं काय, जो कोण फिर्यादी आहे तर फिर्यादीला समक्ष सगळ्या अधिकाऱ्यांनी, इथले जे वरिष्ठ अधिकारी आहेत पोलिसाचे, त्यांनी यावं आणि लाईव्ह सगळ्यासमोर, आम्ही इथं महाराजांच्या पुतळ्याखाली बसलो, इथं येऊन त्याचं काय म्हणणं आहे, त्याच्यावर काय अन्याय झाला हे त्यांनी स्वतः येऊन लाईव्ह स्वतःच्या डोळ्यानं बघावं आणि कानानं ऐकावं, ह्याच्यावर त्यांनी निर्णय घ्यावा, ही माझी एवढी शासनाला प्रशासनाला विनंती आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.